Solapur जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवस मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये बोरी नदी परिसरामध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झालेली आहे. तिकडे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मागील 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये बोरी नदी परिसरामध्ये पूरजन्य परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सौरभ वाघमारे या संदर्भातली माहिती देतात. सौरभ, सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या पावसामुळे काय स्थिती आहे?
तृप्ती, सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तालुक्यात जो आहे तो कदाचित ढगफुटी म्हणता येईल असा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्याचेच परिणाम जे आहेत ते अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी परिसरात दिसून येते. माझ्या पाठीमागचं जर हे दृश्य पाहिलं तर हे जे दृश्य आहे ते बोरी नदीच्या पुलावरच आहे. जर कशा पद्धतीनं पाहत असाल तर या संपूर्ण शेतातील ऊस जो आहे तो नदीच्या पुलावरती येऊन पडलेला आहे. नदीच्या पुलावरचे जे बॅरिगेट्स आहेत ते कशा पद्धतीनं वाहून गेलेले आहेत. नदीचं जे पात्र आहे ते कशा पद्धतीने एकंदरीत विस्तीर्ण झालेले या ठिकाणी दिसून येत आहे. नदीच्या कडेचे जे बॅरिगेट्स असतील, शेतकऱ्यांच्या शेतातील जो ऊस असेल तो नदीच्या पुलावरती देखील येऊन म्हणजे अडकलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, काय काय नुकसान झालं या पावसात?
बघा साहेब, हे ऊस गेले तर सगळं शेडा आणि पपई, म्हैस वगैरे सगळं अडकून पडले तर आणि आपलं ते पपईचं बागच पूर्ण गेले 4 एकर. आपलं गावाचं नाव आहे संगोगी ब, अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर.
हा पूर वारंवारच येतो का परवाच्या मुसळधार पावसामुळे आलाय?
नाही नाही, 5 वर्षापासून हे चालूच आहे. धरण बांधल्यावर ते सगळं हे काम चालूच आहे तसं.
काम चालू.
हा, असं होते, दरवर्षी असं होते.
मी तृप्ती प्रेक्षकांना दाखवेल की कशा पद्धतीनं या रस्त्याचं जे आहे ते म्हणजे भूस्खलन झालेलं आहे आणि शेतकरी जे आहे ते कशा पद्धतीने स्वतःचा जीव धोक्यात घालून जो आहे तो या रस्त्यावरतून जातोय, कारण हा रस्ताच अक्काच्या अक्का वाहून गेलेला पाहत असतील की एका बाजूला जे आहे ती संपूर्ण रस्त्याचं जी किनार आहे, रस्त्याचा जो कटडा आहे, रस्त्याचा जे डांबरीकरण केलेला असेल, रस्त्याचा जो खडक असेल तो पूर्णपणे या नदीच्या पाण्यामुळे वाहून गेलेला आहे आणि शेतकरी कुठेतरी स्वतःचा जीव धोक्यात घालून जे आहे ते या ठिकाणी प्रवास करतो. माझ्या पाठीमागे जर हा ऊस पाहत असाल तर हा देखील पूर्णपणे या नदीच्या पाण्यामुळे जो आहे तो एकंदरीत झोपलेला दिसतोय. अशी सगळी शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करणारी जी आहे ती 2 दिवसाच्या मागील 2 ते 3 दिवसाच्या पावसामुळे ही घडलेली एकंदरीत घटना आहे. शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान झालेलं असेल, त्यांच्या शेतातील तूर असेल, सोयाबीन असेल, असे जे फळबागातले म्हणलं तर पपई असेल, अशा ज्या बागायतदार शेतकऱ्यांना देखील या पुराचा मोठा फटका बसलेला आहे. तृप्ती.
निश्चित सौरभ, एकूणच शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे, त्यामुळे पंचनामे करून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात. खूप खूप धन्यवाद संपूर्ण माहिती करता.